नमस्कार, Swati Bhoir या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर मी आज आलेली आहे परत डी मार्टमध्ये. तर डी मार्टमध्ये आज आपल्याला काय ऑफर मिळणार आहे हे आपण पाहणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आहे ती हिट करा. तर डी मार्टमध्ये अजूनही बाय वन गेट वन he offer चालू आहे. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये खूप सारे ऑफर आहेत शॅम्पू आणि कंडिशनरमध्ये बाय वन गेट वन फ्रीच्या. आणि त्याचबरोबर हे एक्सोचं डिशवॉश बार आहे, यावर पण buy one get one free offer आहे. त्याचबरोबर हँडवॉशवर पण खूप सारी ऑफर आहे, buy one get one free. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, हे हँडवॉश आहे, त्यावर पण buy one get one free offer आहे. MRP याची 135 रुपीज आहे. डेटॉल हँडवॉशवर पण आपल्याला खूप सारी ऑफर मिळणार आहे.
हे कोणतं डी मार्ट आहे याचा ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. त्याचबरोबर फेसवॉशमध्ये पण आपल्याला बाय वन गेट वन फ्रीची ऑफर आहे. जसे की हिमालया आहे, एव्हयूथ आहे, यामध्ये पण आपल्याला बाय वन गेट वन फ्रीची ऑफर आहे. त्याचबरोबर वॅसलीनचं बॉडी लोशन आहे, त्यावर पण आपल्याला buy one get one free offer आहे. ही ऑफर तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया नवीन ऑफरसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.